उमराणे ग्रामीण रुग्णालयाचा कारभार चव्हाट्यावर, अपुऱ्या सुविधांबद्दल गणेश निंबाळकर व समर्थकांकडून नाराजी व्यक्त. उमराणे येथील ग्रामीण रुग्णालयाला प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांनी अचानक भेट दिली. उमराणे ग्रामीण रुग्णालयातील अपुऱ्या सुविधांबद्दल परिसरातील नागरिकांनी व रुग्णांनी गणेश निंबाळकर यांना फोनद्वारे नाराजगी व्यक्त केली असल्याची माहिती निंबाळकर समर्थकांकडून मिळत असल्यामुळे गणेश निंबाळकर यांनी दिनांक चौदा जानेवारी रोजी उमराणे ग्रामीण रुग्णालयाला अचानक भेट दिली. मुख्य अधीक्षकच अर्ज न टाकता रजेवर असल्याचे दिसून आले. त्यामुळे मुख्य जिल्हा चिकित्सक यांना फोन करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे निवेदन गणेश निंबाळकर व समर्थकांकडून देण्यात आले असल्याचे समजते. तर उपस्थित कर्मचारी वर्गाला चांगल्या प्रकारे आरोग्य सुविधा द्यावी अशी विनंती करण्यात आली. यावेळी त्यांचे खंदे समर्थक तालुका प्रमुख हरसिंग ठोके, रत्नाकर देवरे, विकास देवरे, पोपट घोडे, सोनू देवरे आदी मित्रपरिवार उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
काही दोन त्यावेळेस ए आर चा विषय होता, म्हणजे अँटी रेबीजचा जो वायन आहे तो वायन तिथं उपलब्ध नसल्यानं, ती सुविधा नसल्यानं लोकांना तारांबळ उडाली होती लोकांची.
हो. हां. बरोबर.
मग सहज तिथे गेलो असता म्हटलं भेटूया इथल्या वैद्यकीय जे अधीक्षक असतील त्यांना भेटू, काय आहे सध्याची तिथली मेडिसिनचा पुरवठा कसा आहे काय आहे.
हां. हो.
या संदर्भात ज्यावेळेस तिथं पाहायला गेलो तर मेडिकल सुप्रिटेंडंटच तिथं नाही. आणि मग आता विचारायचं कोणाला?
बरोबर.
त्या एक ना अनेक बाबी प्रत्येक रुग्णालयामध्ये दिसूनच येत आहेत, पण उमराण्यात जिथून सातत्यानं तक्रारी येत आहेत तिथं जर मेडिकल सुप्रिटेंडंट आहे ज्यांच्यावरती महत्वाची जबाबदारी, एवढं मोठं गाव आहे, एवढा मोठा परिसर आहे, तिथं शेती आणि शेती निगडीत असलेल्या लोकांना कोणत्याही क्षणाला अँटी स्नेक लागू शकते, अँटी रेबीज लागू शकते किंवा कुठल्याही अपघाताच्या प्रसंगी मेडिकल सुप्रिटेंडंट तिथं नसतील, इतकं बेजबाबदार ते राहत असतील तर हे विचारायचं कोणाला?
बरोबर. हो. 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 हं.
म्हणून मी सी एस पी बोललो, चारुदत्त शिंदे सरांशी बोललो, तर ते नाही मी आमका येऊन गेलो वगैरे नाही म्हटलं, तुम्ही येऊन गेले तुमच्या मागे ते नाशिकला गेले बहुतेक, म्हणून त्याची चौकशी करावी अशी आपण त्यांना तिथे एक ऍप्लिकेशन पण दिलंय आणि बघूया ते काय कारवाई करतात.
हां. बरोबर.
त्यांनी कारवाई नाही केली तर आपण चारुदत्त शिंदेच्याच कॅबिनमध्ये जाऊन बसूया आणि कारवाई झाल्याशिवाय उठायचं
अ, नक्कीच. नक्कीच गणेश भाऊ. पण नेहमीच जर बघायला गेलं तर अधिकारी असतील, कर्मचाऱ्यांची सामाजिक बांधिलकीची जी रुग्णसेवा आहे ती नक्की पगारापुरती उरली आहे का? त्यांना रुग्णाचे काही सोयरसुतक नाही का? असं काही समजायचं का नक्की?
नाही. काल मी काही रुग्ण हे कर्मचाऱ्यांशी बोलताना बोललो, म्हटलं बाहेर दहा हजार रुपयाच्या जॉबसाठी तरुण वन वन फिरतायत, त्यांना लाखभर रुपयाचे जॉब आहेत, त्यांनी त्या जॉब संदर्भात कुठलीही बांधिलकी जोपासू नये.
हां. बरोबर.
खरं तर हे राष्ट्राचं नुकसान आहे. एवढे मोठे गव्हर्नमेंटची शक्ती आहे, तिथं तुम्हाला एवढ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या करून दिल्या, क्वार्टर्स उभे करून दिले आहेत आणि त्यानंतर सुद्धा ज्या गोष्टीसाठी या उभ्या केल्या आहेत त्या असलेल्या घटकाच्या संदर्भात तुम्हाला जिव्हाळा नसेल तर याचा अर्थ तुम्हाला जगण्याचं भानच राहिलेलं नाही.
हो. हो.
एखाद्या कस्टमर असेल त्याला व्यापारी देव समजतो, त्याचे देव बघतो.
हो, बरोबर.
तर असलेल्या सुविधा पुरवण्यासाठी गव्हर्नमेंटने तुम्हाला तिथं ठेवलंय, ज्याला सुविधा पुरवायच्या आहे तो यांच्यासाठी देव नाही का? ही भावनाच मरून गेलेली दिसते आणि त्यामुळं कदाचित या लोकांना त्याचे भान नसावं, पण त्यांना भानावर आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल.
नक्कीच. शेवटचा एक प्रश्न आहे, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा फटका रुग्णांना बसतो का? अत्याधुनिक यंत्रसामग्री असेल त्या सुविधा नाहीत, अपेक्षित उपचार होत नसल्याचं नागरिकांकडूनही बोललं जात आहे, या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
आता साधी गोष्ट आहे, एखादा B M S B H M S doctor आपल्या गावखेड्यामध्ये प्रॅक्टिस करतो, तो सत्तर ऐंशी ते शंभर दोनशे ओपीडी काढतो, म्हणजे रुग्ण तपासतो.
बरोबर.
आणि एवढी मोठी प्रशस्त व्यवस्था आहे, एवढे कर्मचारी आहेत, एवढे डॉक्टर्स आहेत, तिथं जर वीस ओपीडी होत नसेल म्हणजे किती उदासीनता लोकांच्या मध्ये आलेली आहे या असलेल्या रुग्णालयांविषयी.
हो.
मग ही उदासीनता याला कारणीभूत कोण? तर अक्षम्य दुर्लक्ष एवढी एकच गोष्ट कारणीभूत आहे सगळ्यांचंच.
नक्की. हो.
प्रत्येक जबाबदार घटकानं तिथं आपली असलेली जबाबदारी ओळखून काम केलं तर निश्चितच गोरगरीब लोकांना सेवा मिळते म्हणून तिथे यायला आनंद वाटेल आणि तोच खऱ्या अर्थानं शासनाचा अथवा असलेल्या नियमाचा हेतू आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद गणेश भाऊ.
Okay, thank you.